हे डुप्लिकेट हिंदुत्ववादी सरकार आहे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि ह्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.
शिवसेनेच्या शिंदे गट व ठाकरे गटाकडून आज दुर्गाडी किल्ला परिसरात घंटानाद आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची सुरुवात टिळक चौकातून झाली असून ठाकरे गट आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते टिळक चौकात जमा झाले आहेत. टिळक चौकात शिंदे गटाच्या नेत्यांची भाषणं सुरू असताना ठाकरे गटाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला आहे. हे आंदोलन एकोणीसशे ब्याऐंशी पासून दरवर्षी केलं जातं. जेव्हापासून प्रशासनाने नमाजाच्या वेळी मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय घेऊन एक परिपत्रक काढलं तेव्हापासून धर्मवीर आनंद दिघे यांनी हे आंदोलन सुरू केलं होतं. हे आंदोलन प्रतिकात्मक आहे.
हे आंदोलन एकोणीसशे ब्याऐंशीपासून सुरू आहे. जेव्हापासून प्रशासनाने नमाजाच्या वेळी मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय घेऊन एक परिपत्रक काढलं की मंदिर बंद ठेवायचं त्या काळात, त्या अर्ध्या तासाच्या पिरियडमध्ये, तेव्हापासून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हे आंदोलन सुरू केलं. हे आंदोलन प्रतिकात्मक आंदोलन आहे की त्यावेळेला हिंदू दर्शनासाठी येतात आणि पोलीस प्रशासन त्याला बंदी घालतं. यासाठी हे आंदोलन केलं जातं की आम्ही दर्शनाला येतो, पण आमचा जो घटनेने जो आम्हाला अधिकार दिलेला आहे देवदर्शन किंवा मंदिरमध्ये जाण्याचा, तो हिरावून घेतला जातो आणि घटनेची पायमल्ली केली जाते. दुर्दैव हे आहे की हे आंदोलन अनेक वर्ष सुरू आहे. दिघे साहेबांची इच्छा होती की हे मंदिर उ-, उघडं राहिलं पाहिजे आणि ज्यावेळेला मी द-, नवरात्राचा अध्यक्ष होतो तेव्हा त्या काळात ही बकरी ईद, अ, नवरात्र उत्सवात आली आणि त्यावेळेला आम्ही प्रशासनाला सहकार्य केलं आणि दोन्ही गोष्टी झाल्या, नमाज पण झाला आणि मंदिर दर्शन पण झालं लोकांचं. तर तशा पद्धतीने सुरू व्हावं. दिघे साहेबांची इच्छा होती की हे हा बंदी हुकूम रद्द व्हावा, परंतु आज कायच झालं नाही. आणि दुर्दैव हे आहे की मुख्यमंत्री Eknath shinde या आंदोलनाचं नेतृत्व करत होते, जे कित्येक वर्ष या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते आज मुख्यमंत्री आहे आणि मुख्यमंत्र्यांच्याच प्रशासनाने परत मंदिर बंद करण्याचा निर्णय घेतला, परिपत्रक काढलं. हे अतिशय दुर्दैव आहे. हे डुप्लिकेट हिंदुत्ववादी सरकार आहे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि ह्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. जे मंदिर बंद ठेवतात त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे आंदोलन मुस्लिमांविरुद्ध नाही आहे, प्रशासनाविरुद्ध आहे. प्रशासन मंदिर बंद ठेवतं, आमचा हिंदुत्वाचा घटनेने दिलेला देवदर्शनाचा अधिकार हिरावून घेतं, त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन आहे. आणि दुर्दैवामध्ये हे स्वतः हिंदुत्ववादी समजतात, जे उद्धवजी बोलतात हिंदुत्व सोडलं आणि हे हिंदुत्ववादी समजतात, ते स्वतः मंदिर बंद करतात. हे याचा आम्ही जाहीर निषेध करतो. मुख्यमंत्री Eknath shinde आणि त्यांच्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि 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 ह्यांच्याच पक्षाचे लोक इथे आंदोलनाला येतात. हे अतिशय दुर्दैव आहे, हे अतिशय दुर्दैव आहे. खेदानी सांगावं असं वाटतं की स्वतःच्या मुख्यमंत्र्यांकडनं परिपत्रकाचा आदेश रद्द करू शकत नाही, ते प्रशासनाचं काम काय, अंकुश काय ठेवणार? हा दुर्दैव आहे.
बकरी ईदच्या दिवशी दुर्गाडी किल्ल्यावरती प्रवेश बंदी आणि घंटानाद करून दिला जाणार जात नाही. निश्चितपणे हे आंदोलन वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने सुरू झालेलं आहे, पण त्यापूर्वी स्वतः बाळासाहेबांनी बंदी हुकूम मोडून या देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि हीच परंपरा दिघे साहेबांनी पुढे सुरू ठेवली आणि त्यानंतर आता एकनाथजी शिंदे साहेब यांनी हे आंदोलन सातत्याने गेले वीस वर्ष सुरू ठेवलेलं आहे आणि निश्चितपणे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला कोणत्याही दिवशी बंदी असता कामा नये आणि दर्शन करायला मिळालंच पाहिजे, तो आमचा हिंदूंचा हक्क आहे. आणि या बाबतीमध्ये जी काही न्यायालयीन लढाई चालू आहे ती लढाई आम्ही लढत आहोत. कल्याणच्या कोर्टामध्ये केस आहे, हायको ठाण्याच्या कोर्टामध्ये आहे, हायकोर्टामध्ये केस आहे. या बाबतीमध्ये कायदेशीर लढाई लढत आहोत. निश्चितपणे सरकारचा या बाबतीमध्ये पाठिंबा आहे, परंतु न्यायालयीन लढाई ही लढावीच लागते. न्याय हा सगळ्यांना सारखा असतो. ज्याप्रमाणे राम मंदिर झालेलं त्याचप्रमाणे निश्चितपणे दुर्गाडी आणि मलंगगडासाठी न्याय आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही. जे हिरव्या झेंड्याखाली दाड्या कुरवळतात त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये भ-, पवित्र भगवा झेंडा घेऊन आंदोलन करण्याचा हक्क नाही. त्यांचा आम्ही निश्चित निष-, निषेध करतो आणि हिंदूंच्या
जय छत्रपती शिवाजी महाराज की.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.